Bharti Madhwai, Vedasparsh Ayurveda cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. दोन हजार चौदा मध्ये वसुदेव कुटुम्बकम हे ब्रीद घेऊन या दिवसाला सुरुवात झालेली आहे. कारण हे विश्व माझं कुटुंब आहे आणि या विश्वाच्या ऐक्यासाठी, विश्वाच्या स्वास्थ्यासाठी आपण योग दिवस साजरा करत असतो. योग दिवसाची थीम आहे yoga for one earth, yoga for health. म्हणजे ह्या पृथ्वीच्या ऐक्यासाठी तर आहे, पण आपल्या स्वास्थ्यासाठी सुद्धा योग आहे. नाहीतर मग एक दिवस लाखोच्या संख्येने एकत्र येऊन खूप सारे फोटोज काढून किंवा खूप सारा एकत्रितरित्या योग आणि आसनं करून आपल्याला खरंच आरोग्य मिळणार आहे का? नाही. मग हा एवढा आटापिटा आपण करतोय हा कशासाठी आहे? तर योगाबद्दल जनजागृती निर्माण व्हावी, प्रत्येक घराघरामध्ये योग पोहोचावा आणि प्रत्येक घरामध्ये स्वास्थ्य प्रदान व्हावं. आता योग म्हणजे काय? तर मी खूप सारे आसनं करतो, मी खूप जिमला जातो, जिमला जाऊन व्यायाम करतो म्हणजे योग आहे का? तर नाही. योग म्हणजे काय? तर योगा चित्तवृत्ती निरोधः, म्हणजे फक्त शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक जे विकार आहे किंवा मान-, मनाच्या ज्या वृत्ती आहे त्यांचा सुद्धा निरोध करणं, त्यांच्यावर नियंत्रण मिळवणं म्हणजे योग आहे. आणि म्हणूनच योग हे आयुर्वेदाचं अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. कारण आयुर्वेदाचं ब्रीद आहे स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम. आता आतुरस्य विकार प्रशमनम म्हणजे काय? जर तुम्ही आजारी पडला तर कोणताही आजार असो त्यावर आयुर्वेदात शंभर टक्के खात्रीशीर उपाययोजना आहेच. पण पहिलं ब्रीद हे आहे की स्वास्थ्यस्य स्वास्थ्य रक्षणम, पण तुम्ही आजारी पडूच नये म्हणून तुमच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं आयुर्वेद पहिलं आद्य कर्तव्य समजतो. मग यासाठी सुद्धा त्यांनी योग आणलेला आहे. यासाठी योग हे आयुर्वेदाचं अत्यंत महत्त्वपूर्ण अंग आहे. मग योगा म्हणजे काय? तर मी मगाशी सांगितलं योग चित्तवृत्ती निरोधा. मग योगाचे आठ अंग सांगितले. आठ अंगांनी युक्त योग जर केला तरच तुम्हाला स्वास्थ्य मिळू शकतं. नाहीतर तुम्ही दररोज आसनं करत असाल, योगासनं भरपूर आहे, ते आसनं करत असाल तर तुमचं शारीरिक आरोग्य मजबूत राहत असेल, त्यानंतर तुमची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, स्नायूमध्ये मजबूती येते, मांसपेशींमध्ये सहनन निर्माण होतं आणि तुम्ही आजारांपासून तुमच्या शरीराला वाचवू शकतात. पण फक्त शरीर निरोगी राहणं म्हणजे हेल्थ नाहीये. तर हेल्थचे डेफिनेशन जर आपण बघितली तर health is not merely the absence of disease, health is a social, mental, spiritual wellbeing. म्हणजे तुमचे, तुमचं आरोग्य म्हणजे काय? तर फक्त शारीरिकदृष्ट्या तुम्ही निरोगी असणं आरोग्य नाहीये, तर आरोग्य म्हणजे तुमचं मानसिक, शारीरिक, सामाजिक आणि आध्यात्मिकरित्या तुम्ही निरोगी असणं. आणि त्यासाठी अष्टांग आयुर्वेद किंवा अष्टांग योग अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण हे आठ अंग आठ अंग आपल्याला जगण्याला एक नवीन चेतना देतात, नवीन ऊर्जा देत असतात.
त्यातलं पहिलं आहे यम, नियम, आसन, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. हे आठ अंग आठ अंगांनी युक्त योग खरा योग ठरतो. आता याच्यामध्ये काय, यम आणि नियम म्हणजे काय, तर यम नियम म्हणजे समाजात वावरताना काही नियम ठरवून दिलेले आहे, काही स्वतःची तत्व असायला हवी आणि त्या तत्वांनी चाललं तर समाजात तुमचं एक नाव राहतं आणि तुमचं सामाजिक आरोग्य मजबूत राहतं. आता समजा यम म्हणजे त्याच्यामध्ये आहे की सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, म्हणजे तुम्ही खरं बोलाल, खोटं बोलणार नाही, चोरी करणार नाही, परक्या स्त्रीवर किंवा परपुरुषावर वाईट नजर ठेवणार नाही, तुम्ही नको असताना म्हणजे हव्यास जो आहे आपल्याला धान्याचा साठा करणं किंवा संपत्तीच्या मागे धावणं या सगळ्यांवर कुठेतरी नियंत्रण आणाल, समाजात वावरताना इतरांना आपल्या बोलण्याचा, वागण्याचा, राहण्याचा त्रास होणार नाही, यासाठीची जी तत्व आहे ती सगळी यम नियम मध्ये येतात. त्यानंतर येतं आसन. आसन म्हणजे काय, तर जी तुम्ही ज्याला तुम्ही योगा म्हणतात ती सगळी आसनं याच्यामध्ये आहे. मग शवासन आहे, त्याच्यानंतर मंडूकासन आहे, अनेक आसनांचे प्रकार आहे. आजारानुसार आपण आसनं करू शकतो. अगदी हृदयरोग, मधुमेहामध्ये आसनं बदलतात, काही आसनं काही काही आजारांमध्ये वर्ज्य असतात. हे शारीरिक मजबूतीसाठी, शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असे वेगवेगळे आसनं आहे. त्यानंतर आलं प्रत्याहार, म्हणजे आसनाबरोबरच तुम्हाला तुमचे जे एकादश इंद्रिय आहे, अकरा इंद्रिय आहे, त्या इंद्रियावर सुद्धा विजय मिळवता आला पाहिजे, त्याच्यावर सुद्धा आपलं नियंत्रण पाहिजे. आणि त्यावर नियंत्रण मिळाल्या मिळवल्यानंतर धारणा, ध्यान आणि समाधी येतं. म्हणजे तुमचं मानसिक जी काही एकाग्रता आहे ती मानसिक एकाग्रता तुम्हाला एखाद्या वस्तूवर नियंत्रित करता आली पाहिजे, ती एकाग्रता टिकवता आली पाहिजे आणि त्या एकाग्रतेमध्ये तुमचे सातत्य पाहिजे, त्याला साधना आपण म्हणू शकतो. ही धारणा, ध्यान, समाधी अशा आठ अंगांनी युक्त जर योग तुम्ही दररोज केला, नित्य करत राहिले तर निश्चितच तुमचं सामाजिक, शारीरिक, मानसिक आणि आरोग्य जे काही आहे आध्यात्मिक असे चारही अंगांनी जे आरोग्य आहे ते अबाधित राहील आणि खऱ्या दृष्टीनं तुम्ही स्वास्थ्य, निरोगी आणि हेल्दी असाल. तर मग योग फक्त एक दिवसासाठी नाही, हा तुम्ही एक दिवस एकत्रित या, एक दिवस खूप सारे फोटो सेशन करा योग काढताना, ते सोशल मीडियावर टाक टाका, खूप सारे लाईक कमेंट्स मिळवा, पण हे फक्त एका दिवसासाठी. पण शारीरिक आरोग्यासाठी मात्र तुम्हाला दररोज योगा करायचा आहे आणि तुम्ही दररोज जर योग करत राहिल्या तर मग मी म्हणेल की आमच्या वेदस्पर्शचं या दिवसासाठीच एक ब्रीद आहे, योग दररोज आरोग्य घरपोच. तर मग तुम्हाला जर तुमचं आरोग्य विनामूल्य विना खर्च जर आरोग्य मिळत असेल दररोज योग करून तर निश्चितच मला वाटतं या योग दिवसाच्या निमित्ताने, औचित्याने तुम्ही आज खरं तर एक संकल्प करा की आजपासून आम्ही दररोज योग करू, फक्त एक दिवसासाठी योग करणार नाही, असा संकल्प करा. निश्चितच तुम्हाला संपूर्ण आरोग्य निश्चितच मिळेल आणि तुमचं जे काही सुखायू, दीर्घायू आणि हितायू आहे, म्हणजे हे सगळ्या आयुष्याचे जे प्रकार आहे ते तुम्हाला निश्चितच मिळेल आणि तुमचं आयुष्य हे आनंदी, स्वास्थ्य आणि निरोगी राहील. तुम्हाला पुन्हा एकदा जाता जाता वेदस्पर्शतर्फे आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.